हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पारंपरिक दागिना म्हणून ठुशी हा प्रकार मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर कशा कशा प्रकारच्या ठुशी असतात आणि त्या आपण घातल्यावर आपला लुक किती छान येतो, तर ते आज आपण पाहूया. ठुशी ही एक पारंपरिक दागिना म्हणून वापरली जाते. तसंच हा दागिना आहे कोल्हापुरी ठुशी, तर ही बी खूप सुंदर वाटते. तसंच मी तुम्हाला ही एक ठुशी घातली आहे. हिचं पॅन्डल राऊंडमध्ये आहे आणि मोती आहे आणि ही जी ठुशी आहे हिच्या पॅन्डलमध्ये असा अर्धा गोल आहे आणि मणी आहेत. ही पण ठुशी खूप सुंदर आहे. मंगळसूत्रापैकी एक पॅटर्न असं ठुशी हा प्रकार दाखवणार आहे. तर ही जी ठुशी आहे ती कोल्हापुरी ठुशी आहे. यामध्ये असे बारीक मणी आहे. खूप सुंदर अशी ही ठुशी आहे. ह्या ज्या ठुशी आहे ते 150 ते 200, 250 अशामध्ये या ठुशी आपल्याला मिळत असतात आणि खूप सुंदर अशा वाटतात. जर तुम्ही महाराष्ट्रीयन दागिना म्हणून म्हटला तर ठुशी हा महाराष्ट्रीयन दागिन्यामधील एक सुंदर असा हा पारंपरिक प्रकार आहे. ही जी ठुशी आहे ही ठुशी लहान मुलांपासून तर मोठ्या महिलांपर्यंत वापरली जाते आणि ही घातल्यावर जो आपला लुक आहे तो मराठमोळा दिसतो आणि खास आणि सुंदरही दिसतो. तसंच तुम्ही ही खास प्रसंग असले त्यावेळेस आपण जर ठुशी घातली तर आपण दुसऱ्यांपेक्षा उठून दिसतो. आणि फक्त तुम्ही ठुशी घातली आणि त्याच्याबरोबर एक मंगळसूत्र घातलं तर खूप सुंदर असं वाटतं. तुम्ही मंगळसूत्र घालू शकता, नेकलेस घालू शकतात, बऱ्याचपैकी तुम्ही लॉंग पॅन्ट, लॉंग नेकलेस घालू शकता ठुशीवर, खूप सुंदर वाटतं. पण तुम्ही जरी काही घातलं नाही, फक्त एक ठुशी घातली तरी तुमचा लुक हा खूप सुंदर येतो. तुम्ही ठुशी घातली आणि सुंदर असा जुडा केला तर तुमचा लुक खूप उठून दिसतो. तसेच तुम्ही ठुशीवर सोन्याचे कानातले किंवा तुम्ही बेंटेक्सचे कानातले, कोणतेही जर गोल्डन कानातले घातले तर खूप सुंदर वाटतात. तर ही ठुशी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला ही दुसरी ठुशी दाखवत आहे. ही जी ठुशी आहे ती कोल्हापुरी ठुशी आहे. तसंच हिच्यामध्ये असा चंद्रगोल येतो आणि मणी येतात. ही पण ठुशी खूप सुंदर आहे. मराठी पारंपरिक दागिन्यांमधून हा एक सुंदरसा दागिना आहे. जर तुम्ही एक दागिना पाहिला तर कोल्हापूरचा हा प्रसिद्ध दागिना आहे कोल्हापूरचा. तसंच ही कोल्हापूरची ठुशी खूप सुंदर वाटते. हा जर आपण कोल्हापूरचा दागिना पाहिला ठुशी तर हा घातल्यावर आपण खूप सुंदर वाटतो. तसंच आपण एकच जर हा दागिना घातला तर आपल्याला कुठलाही दागिना घालायची गरज नसते. खूप सुंदर असा हा ठुशीचा लुक आपल्याला येतो आणि आपण खूप सुंदर दिसतो. यासोबत आपण जरी काही घातले नाही तरी आपण खूप छान दिसतो. ही तिसरी ठुशी आहे. हा प्रकार सुद्धा खूप सुंदर आहे. यामध्ये बारीक असे मणी आहे आणि त्यामध्ये डिझाईन केली आहे. तसंच हे मणी, काळे मणी आणि गोल्डन मणी यामध्ये ही ठुशी तयार केली आहे. ही पण एक सुंदर ठुशी आहे. ज्या आपण ठुशा दाखवल्या आहे त्या तुम्ही काठपदराच्या साडीवर तसंच नऊवारीवर, कुठल्याही काठपदराची साडी, काठापदराची साडी किंवा नऊवारी साडीवर खूप सुंदर वाटतात. आणि तुम्ही रेग्युलर सुद्धा यूज केल्या तरी खूप सुंदर वाटतात. आपल्या रेग्युलर साड्यांवर सुद्धा तुम्ही ठुशी घरात घातली तरी तुम्ही खूप छान वाटतं आणि आपला लुकही सुंदर दिसतो. कधीतरी जर तुम्ही डेली यूज केले, कधीतरी घरामध्ये सुद्धा तुम्ही ठुशी डेली यूज केली तर तुमचा लुक उठून दिसतो आणि तुम्ही सगळ्यांपेक्षा वेगळे दिसता. एक ठुशी आहे, ही पण खूप सुंदर आहे. पूर्ण यामध्ये मोती आहे, यामध्ये पेंडल राहत नाही, फक्त मोती, साईडला सुद्धा मोती आणि मध्ये सुद्धा असे मोती असतात. ही पण ठुशी खूप सुंदर वाटते. या ठुशा पारंपरिक आणि घातल्यावर खूप सुंदर वाटतात. हा पण ठुशीचा प्रकार खूप सुंदर आहे. या ज्या मी सर्व ठुशा दाखवल्या आहेत त्या तुम्ही लग्न समारंभामध्ये तसंच सणावारांना, घरामध्ये तुम्ही डेली यूजला तसंच इतर छोटे मोठे फंक्शनमध्ये तुम्ही डेली वेअर केले किंवा कधीतरी वेअर केले तर खूप सुंदर दिसतात. तसंच तुमचा लुकही छान उठून दिसतो. बाजारामध्ये खूप सुंदर सुंदर प्रकारच्या ठुशी मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही ठुशी घेऊ शकता आणि तुम्ही डेली डेली वेअर करू शकता. तसंच तुम्ही इतर सणावारांना सुद्धा घालू शकतात. तुमचा लुक वेगळा आणि तुम्ही इतरांपेक्षा वेगळे दिसाल आणि मराठमोळा लुक तुम्ही करायचा असेल तर नक्की ठुशी वापरा, खूप सुंदर वाटते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?